जरांगी पाटील यांची आज साताऱ्यामध्ये महाश्रांत तारावी होती आणि सभाही होती पण सभेदरम्यान जरांगी पाटील यांना थकवा जाणू लागला आणि आता जरागी पाटलावर इथल्या खाजगी त्याच्या खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत डॉक्टरसोबत जरांगी पाटले आहेत दादा कशा आहे तब्यसभा तब्येत चांगली परंतु डॉक्टरांनी आराम करायचा सांगितलेला आहे पण मी आराम करणार नाही उद्या पुण्यात म्हणजे उद्या अकरा तारखेला रविवारी पुण्यात शांतता रॅली त्या शांतता रॅलीत मी उपस्थित राहणार आहे मी आहे कितीही दुखलं किती आजारी पडलं तरी मी उद्याच्या पुण्याच्या कार्यक्रमाला येणारे त्यांनी दिलेल्या दि वेळेत वेळेत मी पुण्यात हजर राहणार आहे तसंच नगरचाही कार्यक्रम होणार आहे आणि नाशिकचा प्रमाण कोणताच कार्यक्रम थांबवला जाणार नाही कितीही त्रास झाला कितीही आजारी पडलो कितीही दुखलं तरी मी आराम करणार नाही डॉक्टरांनी जरी साईड असलं तरी उद्या पुण्याला मी शंभर टक्के कार्यक्रमाला आहे उद्या त्यांच्या वेळेत मी पुण्याला आले पुण्याच्या बांधवांना विनंती की मी उद्या कार्यक्रमासाठी येणार समाज समाजभावना असते की तुम्ही तब्येतेची काळजी घेतली पाहिजे तुम्ही आवश्यक आहात असं नेहमी तुम्हाला ते म्हणतात घोषण करू नका असं म्हणतात उत्तरी समाजाला काळजी वाटते आता शिवेंद्रराजे भेटायला आले होते त्यांनी तुम्हाला काळजीचा सल्ला दिला तुम्ही पण काळजी घेतली पाहिजे असं समाज म्हणता येईल हो शिवेंद्रराजे साहेब आले होते भेटतो ती चारपूस करून केली परंतु समाज माझ्यासाठी महत्त्वाचा आहे उद्या पुण्याला परवानगरला आणि त्यानंतर नाशिकला लोकं थांबणार लो आहेत लोकं वाट बघत आहेत तिकडे कार्यक्रमाची आणि माझ्यासाठी माझ्या शरीरापेक्षा समाज मोठा त्यामुळं ही आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे आणि मी कसलाच कुठल्याच कार्यक्रमाला गैरहजर राहणार नाही आहे मी स्वतः उद्याचा सुद्धा कार्यक्रमाला जाणार आहे त्यामुळं जी, उद्या जी वेळ असेल रविवारी अकरा ऑगस्ट रोजी त्या वेळेत मी पुण्याचा कार्यक्रम आहे कोणाला गैरसमज जाईल की येणार आहे का नाही उद्या आजारी पडल्यामुळे येतील की नाही मी किती आजारी असलो तरी पुण्याच्या कार्यक्रमाला उद्या, उद्या हजार राहणार आहे नक्कीच हिवती मनोज जरांगे पाटील आणि तब्येत खराब असली तरी पुण्याचा उद्याचा दौरा जो आहे रॅली होईल सभा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे तब्येतीची काळजी समाज म्हणतं तब्येतीची काळजी घेतली पाहिजे मस्त माझ्या तब्येतीपेक्षा समाज आणि समाजासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे असंच राणी पाटील यांचं म्हणणं आहे त्याबरोबर